तुमच्या जिल्ह्यात किती साड्या आल्यात? राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारकांना ज्या कुटुंबियांना प्रत्येक एक साडीचं वाटप करण्याचा शासनाने निर्णय घेतला, त्यानुसार राज्यात 24,80,380 नगद साड्या उपलब्ध झाल्या आहेत. साड्याच्या वाटपाला सोमवारपासून सुरुवात होणार आहे. यामध्ये सर्वाधिक 1,76,552 साड्या नाशिक जिल्ह्याचे वाटप होणार आहे. परभणी 44,469, सांगलीमध्ये 30,996, छत्रपती संभाजीनगरमध्ये 66,000पेक्षा जास्त, बुलढाणा जिल्ह्यात असेल 63,000पेक्षा जास्त, मुंबईत 4,000पेक्षा जास्त, रायगडमध्ये 83,000पेक्षा जास्त, पुणे जिल्ह्यात 56,000पेक्षा जास्त, अमरावतीत 1,27,465, नागपूर 1,26,000पेक्षा जास्त, यवतमाळमध्ये 1,33,000पेक्षा जास्त, ठाणेमध्ये 59,000पेक्षा जास्त, वर्धामध्ये 49,000पेक्षा जास्त, गोंदियामध्ये 81,000पेक्षा जास्त, नांदेडमध्ये 79,000पेक्षा जास्त, पालघरमध्ये 98,000पेक्षा जास्त असेल, भंडारा असेल 66,000पेक्षा जास्त, गडचिरोली 1,02,000पेक्षा जास्त, बीड असेल 38,000पेक्षा जास्त, धाराशिव असेल 38,000पेक्षा जास्त, सोलापूर असेल 57,000पेक्षा जास्त, रत्नागिरी 38,000पेक्षा जास्त, हिंगोली असेल 29,000पेक्षा जास्त, चंद्रपूर असेल 1,41,151, धुळे असेल 75,000पेक्षा, नंदुरबार असेल 1,06,000पेक्षा जास्त, सिंधुदुर्ग असेल 21,000पेक्षा जास्त, अहमदनगर असेल 88,000पेक्षा, जळगाव असेल 1,34,000पेक्षा जास्त आणि सर्वात जास्त नाशिकमध्ये आहे 1,76,552 असेल. अकोलामध्ये 45,000पेक्षा जास्त, लातूरमध्ये 42,000पेक्षा जास्त, सातारामध्ये 27,000पेक्षा जास्त, कोल्हापूरमध्ये 51,000पेक्षा जास्त, जालनामध्ये 43,000पेक्षा जास्त आणि वाशिममध्ये 49,000पेक्षा.